राधानगरी तालुक्यातील खिंडीवरळे गावच्या डोंगरावर जंगली प्राण्यांची शिकार करणाऱ्या सहा जणांना वन विभागाच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून सुमारे तीन लाख सत्तावन्न हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. राधानगरी प्रादेशिक वन विभागाच्या सरवडे परिमंडळाच्या कार्यक्षेत्रात शिकार आणि वन वनवा प्रतिबंध करण्यासाठी वन विभागाचे पथक रात्रगस्त घालत होते. त्यावेळी त्यांना खिंडी वरवडे गावच्या डोंगरात बॅटरीचा प्रकाश झोत आणि संशयास्पद हालचाली दिसून आल्या. पथकाने जागेवर जाऊन सहा जणांना रंगेहात पकडले. यामध्ये अनाजी येथील रामचंद्र पाटील, प्रशांत पाटील, मारुती जाधव, प्रदीप पाटील, अमर इंगवले तर ठिकपुर्ली येथील शिवाजी लोकरे यांचा समावेश आहे. त्यांच्याकडून शिकार केलेले पक्षी, एक एअरगन, मोबाईल, मोटारसायकली आदी मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. या सहा जणांवर वन कायद्यानुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या कारवाईत वनक्षेत्रपाल विशाल पाटील, वनपाल एस बी भाट, वनरक्षक जितेंद्र साबळे, राधेश्याम गुसिंगे, एम डी आंगज आदींनी सहभाग घेतला होता. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.